नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रिटायरमेंट नंतर दरमहा 20,500 रुपये कमवण्याची संधी, सरकारची हमी असलेली योजना या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची चिंता वाढते आणि म्हणूनच सुरक्षित पर्याय शोधणे महत्त्वाचे ठरते. पोस्ट ऑफिसची सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही सरकार समर्थित योजना आहे, जिथे गुंतवलेले मूळ पैसे, त्यावर मिळालेले व्याज दोघांवर भारत सरकारची हमी असते. ही योजना कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये किंवा अधिकृत बँकेच्या शाखेत उघडता येते. मूळ भांडवल डुबण्याचा धोका नाही. बघा तर मंडळी, FD पेक्षा जास्त व्याजदर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. SCSS scheme सध्या 8.2% वार्षिक व्याज देते. देशातील अनेक बँकांच्या 5 वर्षाच्या FD तुलनेत हा दर जास्त आहे. एकदा ठराविक व्याजदरावर खाते उघडल्यानंतर तो दर पुढील 5 वर्षासाठी ब्लॉक होतो. भविष्यात दर कमी झाले तरी त्याचा परिणाम होत नाही. ही स्कीम ज्येष्ठ नागरिकांसाठी उच्च परताव्याचा पर्याय आहे. बघा तर मंडळी, दर 3 महिन्यांनी खात्यात व्याज जमा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेत दर 3 महिन्यात 1 एप्रिल, 1 जुलै, 1 ऑगस्ट आणि 1 जानेवारी व्याज खात्यात जमा होतं. हे पैसे त्या डाकघरातील बचत खात्यात ट्रान्सफर होतात. मात्र व्याज रक्कम जर न काढल्यास त्यावर पुन्हा व्याज मिळत नाही. त्यामुळे नियमित पैसे काढणं फायदेशीर ठरतं. तर बघा मंडळी, महिन्याला 20,500 रुपये कसं मिळेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या स्कीममध्ये जास्तीत जास्त 30 लाखांची गुंतवणूक करता येते. 8.2% दराने एका वर्षात 2,46,000 व्याज मिळतं. तिमाही आधारावर हे 61,500 होतं आणि महिना सरासरी 20,500 इतकं निश्चित उत्पन्न मिळतं. निवृत्तीनंतरच्या खर्चासाठी ही रक्कम उपयुक्त ठरू शकते. बघा तर मंडळी, कर सवलतीचा डबल फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. SCSS मध्ये गुंतवणूक केल्यास इन्कम टॅक्स ऍक्टच्या 80 सेल्सिअस अंतर्गत रुपये 1.5 लाखांपर्यंत टॅक्स बजावट मिळते. त्यामुळे उत्पन्न दर वाढतच, पण करातही बचत होते. बघा तर मंडळी, कोण पात्र आणि कसं करायचं गुंतवणूक या संदर्भात आपण सविस्तर बघूया. 60 वर्षांवरील कोणालाही भारतीय नागरिक योजनेसाठी पात्र आहेत. स्वेच्छा निवृत्ती घेतलेला नागरिक 55व्या वर्षी आणि संरक्षण सेवेतून निवृत्त झालेल्या 50व्या वर्षीही गुंतवणूक करता येते. खाते उघडण्यासाठी निवृत्तीनंतर एक महिन्याच्या आत अर्ज करावा लागतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.